छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुका आरोग्य अधिकारी यांना मुख्यालयी राहण्याचे शासनाचे आदेश आहेत. ते मुख्यालयी राहत नसल्यामुळे त्यांच्याबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर्स आणि कर्मचारी हे सुद्धा त्यांच्या सोयीनुसार छत्रपती संभाजीनगर येथून कार्यालयात येणे जाणे करत असल्यामुळे त्यांचा प्राथमिक आरोग्य केंद्रावर वचक नसल्याने रुग्णांना वेळेवर सेवा मिळणे दुरापास्त झालंय. एवढंच नव्हे तर तालुक्यात मुन्नाभाई एम बी बी एस डॉक्टरांचा सुळसुळाट वाढला असताना या सर्व प्रकरणाकडे मुद्दाम दुर्लक्ष केलं जात आहे. या एकूण परिस्थितीकडे रुग्णांना खासगी रुग्णालयाचा आधार घेऊन उपचार करून घ्यावे लागत आहेत. आरोग्य अधिकारी रंगनाथ तुपे हे शासनाची फसवणूक करून घरभाडे भत्ता बिनबोभाटपणे उचलत असल्यामुळे याबाबतची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना मुख्यालयी राहणे बंधनकारक आहे, परंतु ते स्वतः मुख्यालयी राहत नसल्याने प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी आणि कर्मचारी मुख्यालयी कसे राहणार असा प्रश्न आता सर्वसामान्यांमधून उपस्थित करण्यात येतोय. त्याचप्रमाणे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या, शिवाय त्यांची कार्यालयीन कामे खोळंबली आहेत. आरोग्य अधिकारी मुख्यालयी राहत नाहीत, याबाबत आमदार प्रशांत बंब यांनी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहण्याचे आदेशित केले. तसेच अनेक नागरिकांनी वरिष्ठांकडे तक्रारी केल्या, मात्र त्याचा काहीच उपयोग होत नसल्यामुळे या आरोग्य अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभार सुरू आहे. तालुक्यातील पाच प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी सुद्धा मुख्यालयी राहत नसल्याची धक्कादायक माहिती आहे. मुख्यालयी राहत असल्याचं दाखवून भाडे वसुलीत मात्र हे अधिकारी मागे नाहीत. तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात अनेक गावे असून या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी मुख्यालयी असणे गरजेचे आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ग्रामीण जनतेला विशेष माहिती नसते. सामान्य जनतेच्या आरोग्यासाठी मुख्य दुवा डॉक्टर आहे, त्यामुळे सदर अधिकारी मुख्यालयात राहणे आवश्यक आहे. शासकीय सेवेमध्ये रुजू होताना मुख्यालयात राहण्याची अट असते, त्यासाठी त्यांना विविध सोयी उपलब्ध करून दिल्या जातात. तसेच मुख्यालयी राहण्याचा भत्ता सुद्धा दिला जातो. परंतु या आदेशाला न जुमानता गरजेनुसार राहणे आणि मुख्यालयी राहण्याचे कर्तव्य समजून न घेता आपल्या मर्जीप्रमाणे शासकीय कर्मचारी वागत आहेत. शासनाने लाखो रुपये खर्च करून पंचायत समितीच्या लगतच वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी निवासस्थान बांधले, परंतु हे निवासस्थान भूतबंगला बनले आहे. तालुका आरोग्य अधिकारी तुपे हे आपल्या सोयीनुसार कार्यालयात छत्रपती संभाजीनगर येथून जाणे येणे करत असून तालुका आरोग्य विभागाचा कार्यभार सांभाळत आहेत. ते शासनाची फसवणूक करत असून याबाबत अनेक सुज्ञ नागरिकांनी आणि संघटनांनी तक्रारी केल्या, परंतु तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना वरिष्ठांचे अभय असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई कोण करणार असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित करण्यात येतोय. मुख्यालयी राहण्याबाबत नागरिकांनी आरोग्य अधिकारी यांना विचारणा केली असता विविध कारणे सांगून कर्मचाऱ्यांना आणि नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे देऊन दिशाभूल केली जाते.
आरोग्य अधिकाऱ्यांच्या या मनमानी कारभाराला तालुक्यातील नागरिक पूर्णपणे वैतागले आहेत. शासनाची फसवणूक करून मुख्यालयी राहत नसल्याबाबत आरोग्य अधिकारी यांच्यावर कारवाई कोण आणि कधी करणार असा प्रश्न आता उपस्थित करण्यात येतोय. ग्रामीण भागात ग्रामस्थांना तसेच नागरिकांना सुलभतेने वैद्यकीय सेवा पुरवली जावी यासाठी शासनाच्या वतीने गावोगावी ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र याची उभारणी करून पुरेशी औषधी प्रदान करून आरोग्यसेवा परिपूर्ण दिल्या जावी यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी शासनाकडून पुरेशी आर्थिक तरतूद सुद्धा केली जाते. मात्र आजही तालुक्यातील अनेक प्राथमिक उपकेंद्र मृत अवस्थेत आहे. त्यामुळे गोरगरीब नागरिकांना नाईलाजास्तव खाजगी रुग्णालय गाठून उपचार करून घ्यावे लागत आहेत. आरोग्य अधिकारी जर आपल्या मुख्यालयी राहत नसतील तर शासनाच्या या उद्दिष्टाला खोडा दिला जातो हे स्पष्ट होतं. असं दिसून आल्यास जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांवर यथायोग्य कारवाई करणे आवश्यक आहे. परंतु कारवाई होत नसल्याने गरीब रुग्णांना न्याय देण्यात यावा, अन्यथा तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.